हा, केली केली.
हे बघ, गळ्यातलं घे माझ्या. माझ्या गळ्यातलं घे.
इथं बस.
माझ्या गळ्यातलं घे.
या.
माझ्या गळ्यातलं घे, माझ्या गळ्यातलं. गळ्यातलं तोडलं माझ्या.
नमस्कार मित्रांनो, हाय हॅलो, कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त असणार आहात. तर मीही मस्त आहे. तर आजचा व्हिडिओ खूप धक्कादायक आहे बरं का. मी तर जेव्हापासून हे ऐकलं आणि जेव्हापासून हे बघितला तर माझ्या तर अंगावरती ना एकदम अशी काटे यायला लागल्या. तर कोणावरही विश्वास ठेवताना खूप सावधान आणि सतर्क राहा आणि काळजी करूनच कोणावरही विश्वास ठेवा. तर असंच एका बिल्डिंगमध्ये आज घटना घडलेली आहे की एक 50 वर्षाची आजी पार्किंगला होती. मग नंतरला 20 वर्षाची तरुणी त्याच्यापाशी आली आणि तिला बोलत बोलत त्या आजीसोबत तीही लिफ्टमध्ये चढली. त्याच बिल्डिंगमध्ये राहायची आजी पण राहत त्या बिल्डिंगमध्येच अशी घटना घडते म्हणल्याच्या नंतर कसं राहायचं सांगा बरं. खूप भीतीचं वातावरण पसरलेलं आहे आमच्या इकडं. तर एक आजी वरी येत होती, तर तीही तरुणी आली आणि त्या आजीच्या गळ्यातलं काढून घेतली आणि तिच्या तोंडावर हात धरू लागली. मग ती आजी ओरडाओरडा करायला लागली. आरडाओरडा करत असताना तिथंच त्या बिल्डिंगमधले दोन तरुणांना ते आवाज गेला. मग ते तरुणी त्या आजीच्या मदतीसाठी धावून गेले. तर तिथे गेल्याच्या नंतर त्या आजीच्याच पदरानं ते आजीला असं गळा दाबायचा प्रयत्न करत होती आणि तिला म्हणत होती आजीला की तुझ्या कानातलंही काढ. तर मला सुद्धा ह्या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता. तर तुम्ही पण हे व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा.
हा, केली केली.
हे बघ, गळ्यातलं घे माझ्या. माझ्या गळ्यातलं घे.
इथं बस.
माझ्या गळ्यातलं घे.
या.
माझ्या गळ्यातलं घे, माझ्या गळ्यातलं. गळ्यातलं तोडलं माझ्या. आणि मला म्हणते कानातलं घे, अजून कुठं काय आहे सांग. आणि कोण नाही, मला बाथरूम मध्ये नेले. फास देते फास, त्याने फास देते मला. माझं नरड दाबीती.
आले सगळं आले, शांत व्हा, शांत व्हा.
माझ्या गळ्यातलं घे बाबा.
शांत व्हा, शांत व्हा आजी, शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा. पाणी घे.
शांत व्हा.
माझ्या गळ्यातलं.
शांत शांत व्हा, शांत व्हा.
ए, तिथं बस खाली.
शांत व्हा.
ए, पोलिसांना फोन कर आणि लवकर वरती या.
शांत व्हा. कोण राहते तुमच्यावर? कोण येते तुमच्या?
बर, कोणाला तरी सांग करायला. चोर आहे चोर.
माझ्या गळ्यातलं घे बाबा.
हा का? काय काय ठेवलंय तिथं ते सगळं?
काय नाही सांग त्यांना.
माझ्या गळ्यातलं घे.
अरे लेडीज, 112 नंबर आहे ना?
100.
नाही नाही, 100 बंद झालं.
ती इथे राहते का ती?
कोण?
ती?
नाही नाही, बाहेर नाही दिसते कोणतरी.
हा?
बाहेर नाही दिसतं कोणतरी.
काय आलं?
ते बघ की तिकडे काय आलं, चोर आहे. हॅलो.
मी गळ्यातलं देते, पण मला माझी मजबुरी, प्लीज.
मला म्हणते आरडलं.
कुठून आले? इथून आले का?
तुम्ही दार
नाही नाही, कुठून आले? इकडनं आले असेल.
दार कुठून उघडलं?
अरे बाळा, काय काय दारू मॅडम हे बाहेर झाले म्हणून वराडले. अरे मला
मी गळ्यातलं देते, पण मला काय देऊ नका.
ती आली, ती आली कुठून? ती आली.
गळ्यातलं घे माझ्या.
हॅलो.
आली कुठून ती?
दरवाजाने आली तर बाळा जाऊ नको, बस इथं.
इथं बस.
इथं बस, नाही जाऊन देणार तुला कोणी तिथं. भरपूर लोक जाऊन देणार, बस.
इथं बस.
खाली बस, खाली बस.
अरे, आली कुठून ती?
अगं दरवाज्यातून आले असेल.
अजून काय काय घेतलंय?
नाही,
माळून घेते ना राम मंदिर गाडी पडून नाही चोर एक एका वयस्कर महिलेवरती हल्ला केला.
मला म्हणजे कुठं काय आहे सांग.
वयस्कर महिलेवरती हल्ला केलेला आहे एका लेडीजने म्हाळुंगे राम मंदिराच्या इथं. पिनकोड 411045.
माझं नरडं माझं नरडं पाहिजे ती.
कोण आहे ही पोर?
वृद्ध महिलेवरती.
अगं मला
हा?
आणि वृद्ध
वाटलं कोणी मी तिला
खाना किती?
थांबा थांबा, पोलिसांना बोलव नका काय कुणी नका काय कुणी नका काय
सोनं
नसते आले तर जीव घेतला असता होय काय कुत्रे?
ए, थांबा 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 थांबा, काय नका करू, काय नका करू, काय नका करू.
सारखी ती.
अहो, मारू नका, मारू नका, मारू नका, मारू नका.
तिला मारते.
मारू नका, मारू नका.
तिला कुणी नाही का काय?
अहो, आई, मारू नका, मारू नका, मारू नका. पोलिसांना बोलवलं, मारू नका, मारू नका.
संडासामध्ये फोन टाकला माझा.
नाही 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 नाही.
व्यवस्थित आहेत आम्ही
होय काय भावाने मारते काय तिला?
जवळजवळ 60च्या 60-70.
हा? मार.
तर तुम्हाला काय वाटतंय, त्या मुलीला सोडून द्यायला पाहिजे का पोलिसाच्या ताब्यात द्यायला पाहिजे? कारण ती म्हणत होती की दादाच्या पाया पडत होती की मला सोडा म्हणून, माझी काहीतरी मजबुरी आहे म्हणत होती. असे काम फ्लॅटमध्ये राहत्यात, फ्लॅटमध्ये येऊन असे करते म्हणल्याच्या नंतर बघा ती सुनसान जाग्यावर तरी कशी करत असेल, एखाद्याला किती जणाला फसवले असेल तिनं आतापर्यंत. असं एकदम असं अंगाला काटा येते. राहत्या बिल्डिंगमध्ये खूप सारे लोकं असतात, तर त्या बिल्डिंगमध्ये ती अशी कृत्य करते म्हणल्याच्या नंतर ज्या जागी कोणी राहत नाही त्या जागी तरी ती कशी करत असेल. म्हणजे महिलांना जास्त त्रास आहे तिचा, कारण जेंट्सला तरी काही त्रास नाही आहे, कारण ती माणसांसोबत तर काही असं करणार नाही, पण लेडीजसोबत असं करणार आहे ती. तिच्यापेक्षा जास्त बुजुर्ग असलेल्या यांच्यासोबत असं करणार आहे. पण माझं तर मत आहे तिला पोलिसाच्या ताब्यात दिलं पाहिजे, कारण जोपर्यंत तिला पोलिसाकडून शिक्षा घडत नाही तोपर्यंत हे करायचं ती बंद करणार नाही. कारण तिला तरी हातपाय चांगले व्यवस्थित असूनसुद्धा ती अशी करते म्हणल्याच्या नंतर, आणि मजबुरी कशाची मजबुरी आली हो, अशी चोरी करून कोणाचं काही भलं होतं का? काहीतरी काम वगैरे केलं तर भलं होईल ना. हे व्हिडिओ बघितल्यापासून ना माझ्या तर अंगाला एकदम असं काटे चालल्यासारखं झाले बरं का. तर तुम्हाला काय करा वाटते तिच्याबद्दल, पोलिस ताब्यात द्यायला पाहिजे का तिला सोडायला पाहिजे? नक्की व्हिडिओला कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर धन्यवाद, बाय बाय.